पवार विरुद्ध विखे संघर्ष पुन्हा एकदा भडकलाय. शरद पवारांनी नगरमध्ये जाऊन विखे पाटलांवर तोफ डागली. निलेश लंकेंच्या उमेदवारीवरून शरद पवारांनी विखेंवर गंभीर आरोप केलेत आणि त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांनी खोटं बोल पण रेटून बोल हा त्यांचा धंदा असल्याचा पलटवार केलाय.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं रोड शो करून शक्ती प्रदर्शन केलं. एनसीपी शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्या प्रचाराकरता शरद पवार, बाळासाहेब थोरात, आदित्य ठाकरे मैदानात उतरलेत. लंकेंच्या विरोधात भाजपनं विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. निलेश लंकेंची थेट लढत सुजय विखेंसोबत असल्यानं शरद पवारांनी पुन्हा एकदा विखे पाटलांवर तोफ डागली. विखेंमध्ये सातत्य नाही, कधी शिवसेनेत कधी काँग्रेसमध्ये, आता हल्ली कुठे आहेत ते? या बाबतीत त्यांचा पराक्रम सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, असा टोला शरद पवारांनी लगावला. इतकंच नव्हे तर निलेश लंकेंना उमेदवारी मिळू नये याकरता विखेंनी एका उद्योगपतीची मदत घेतल्याचा दावाही शरद पवारांनी केला.
ज्या लोकांच्यात सातत्य नाही, कधी शिवसेनेत, कधी काँग्रेसमध्ये, आता हल्ली कुठं ते भाजपमध्ये, आणि सतत या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा त्यांचा पराक्रम हा सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे.
भाजप भाजप भाजप.
निलेश लंकेंच्या उमेदवारीमुळे विखेंची झोप उडाल्याचा टोला शरद पवारांनी केलाय.
राष्ट्रवादीच्या
परिणामी राधाकृष्ण विखे पाटील मैदानात उतरले. शरद पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विजयाची चिंता करावी असा सल्ला त्यांनी दिला. तुम्हाला तुमचे स्वकीय का सोडून गेले याचं परीक्षण करण्याची गरज आहे, असा पलटवार राधाकृष्ण विखे पाटलांनी केला.
असं आहे की शरद पवार हे अ, ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे आज त्यांनी त्यांच्या कन्येच्या विजयाची चिंता करावी. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याला मी फार महत्त्व देत नाही, कारण त्यांचा आतापर्यंत धंदाच झालेला आहे, खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळं मला वाटतं की त्यांच्या त्या विधानाला माझ्या दृष्टीने फार महत्त्व नाही आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तेरा मे ला मतदान होणार आहे. चौथ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाकरता आता मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू करण्यात आलाय. शरद पवारांनी विखे पाटलांवर नेहमीच्या शैलीत टीका केली आहे. त्यामुळे इथली निवडणूक पुन्हा एकदा पवार विरुद्ध विखे या वळणावर गेली आहे. आता हे वळण कुणाला विजयाच्या मार्गावर नेतं हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.